जेव्हा डाकूला पकडायचं असेल तर सगळ्या भुरट्यांनी एकत्र आलं पाहिजे. त्याच्यामध्ये आम्ही आमच्यामध्ये समावेश केला होता. असं नाही की काँग्रेसला टार्गेट आम्ही केलं होतं. आता इतका जेलमध्ये तुम्ही चाललाय ना, तुम्ही आमच्याकडून बा, बा, जेलमधून जाण्यासाठी थांबवताय ना. एका बाजूला तुम्ही आम्हाला म्हणताय की आम्ही टोटल सरेंडर व्हावं आणि आम्हा त्यांना निवडून द्या. आम्ही ठीक आहे, आम्ही तेही नाही म्हणत आहोत. कारण का आता सत्ता आली तर तुम्हाला थोडंसं सेफगार्ड करता येईल. आता ते त्यालाही तुम्ही चान्स करायला देत नाही आहात. मी यांचं कॅरेक्टर दाखवणं गरजेचं आहे असं मी समजलो. आम्ही फक्त एवढंच सांगतोय त्या ठिकाणी की त्या तेच एकमेकात नाही तर आम्ही कुठं जाणार आहोत. शरद पवारांनी असेसमेंट आपलं दिलं त्या चर्चेमधलं, त्याच्यामध्ये काँग्रेस आणि शिवसेना एक बावीस एक तेवीस मागते, एक बावीस मागते, अशी असणारी अवस्था आहे. आता बावीस आणि तेवीस दिल्यानंतर कोणाला शिल्लक काय राहते त्याच्यामध्ये? मोगलाही नाही आहे अजून. सुप्रीम कोर्ट नाही दिलं उद्या तर त्यांना सगळं जेलमध्ये टाकून मोकळा होऊन जाईल फुल बोर्ड ऑफ डायरेक्टर्स.